नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही आता आलेलो आहोत सातारा प्रांत तथा तहसील कार्यालय या ठिकाणी. विशेषतः आज येण्यामागचं कारण असं की सातारा शहराला तहसीलदार देतं का कोणी तहसीलदार अशी केविलवाणी सादास समस्त सातारवासीय तथा महसूल संदर्भातील ज्यांचं ज्यांचं कामकाज आहे असे सर्वच घालत आहेत. एकूणच सातारा तहसीलदारांचं पद रिक्त असल्यामुळं अनेक विषयांना अडथळा निर्माण झालेला आहे. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांच्यासमवेत गुरुच्या गप्पा आपण करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, सध्या तहसीलदार देता का तहसीलदार अशी म्हणायची दुर्दैवी वेळ सातारवासियांवर आली आहे.
नमस्कार. नाही, आम्ही एका नाटकात घर देता का घर असं म्हणणं ऐकलं होतं खरं तर.
हो,
आता खरं तर हा सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा, सातारा हे जिल्ह्याचं ठिकाण आणि जिल्ह्याच्याच ठिकाणी गेले दोन अडीच महिन्यापासून जर तहसीलदारांची खुर्चीच मोकळी असेल तर ही खरं तर इतिहासातली पहिली नोंद असेल.
खरं.
हे स्वातंत्र्यानंतर दोन अडीच महिने एखादं पद की जे क्षणाक्षणाला महत्त्वाचं आहे. मग महसूल विभागात जर सगळ्यात महत्त्वाचं आणि तसं हे कलेक्टर हे सगळी महत्त्वाचे आहेतच, पण सर्वसामान्यांशी जर नाळ जोडलेलं जर कुठलं खुर्ची असेल ती ती तहसीलदारांची खुर्ची, आणि तीच खुर्ची गेले दोन अडीच महिन्यापासून रिकामी आहे. याचं कारण असं आहे की राजेश जाधव इथं पूर्वी तहसीलदार होते, ते आता पुण्याला तहसीलदारांची ती बदली झाली का तर त्यांचं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होम डिस्ट्रिक्टमध्ये अशा पद्धतीचा महसूल अधिकारी ठेवता येत नाही किंवा पोलीस खात्यातला अधिकारी ठेवता येत नाही.
हम्म.
ह्या एका नियम आणि निकषामुळे आयोगाच्या त्यांची बदली पुण्याला झाली. त्यांचा कालावधी पूर्ण होता असं अजिबात नाही. त्यांच्या जागेवर नागेश गायकवाड म्हणून तहसीलदार साहेब आले आणि त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते निवडणुकीच्या वगैरे गोष्टी हाताळल्या.
बरोबर, खूप चांगलं काम,
आणि आजची परिस्थिती अशी आहे की नागेश गायकवाड साहेबांना मंत्रालयात सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजांच्याकडं ओ एस डी म्हणून त्यांना घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर जी खुर्ची ही रिकामी आहे ती आज ताकात आहे. पण आज तागायत का आहे ह्याची मागची कारणं जर जनतेचा थोडासा कानोसा घेतला, चर्चेचा कानोसा घेतला तर निश्चितपणानं धक्कादायक बाबी काय तुम्हाला ऐकायला मिळतील किंवा आम्हाला ऐकायला मिळाल तसे तुम्हाला ऐकायला मिळाले असतील. आणि अशा पद्धतीनं हे पद रिक्त राहिल्यामुळं फार मोठं नुकसान समाजाचं सर्वसामान्यांचं होतंय. हे कुठल्याच राजकीय नेत्याच्या खरं तर लक्षात येणार विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
विचार करण्यासारखी सारखी गोष्ट.
आणि त्याच्यामुळं नाविलाजानं का होईना त्या केबिनकडे पाहिल्यानंतर कुणाला तरी आम्हाला तहसीलदार देता का तहसीलदार म्हणण्याची तुम्हाला आम्हाला वेळ आलेली आहे.
खरं तर साताराच्या महसूल विभागामध्ये साधारणतः किती एकूण गावं येतात?
साधारण माझ्या अंदाजानं महसुली गावं दोनशे बारा पंधराच्या ते अठराच्या आसपास असतील आणि त्यात महत्त्वाची पर्यटन स्थळ आहेत, म्हणजे कास असेल, बामणोली असेल, तुमचं इकडं ठोसेघर असेल, अशी बरेच ठिकाणं आहेत की जिथं आज बऱ्याच ज्या दुर्घटना घडल्यानंतर तहसीलदारांची भूमिका महत्त्वाची असते आणि त्या महत्त्वाच्या बाबी जर आज बंद पडल्या असतील तर म्हणजे तिथं जर वालीच कोण नसेल तर आदेश कुणी द्यायचे?
पण हां,
म्हणजे आजचा आजची परिस्थिती अशी आहे की नायब तहसीलदारांच्याकडे तहसीलदारांचा चार्ज आहे. यापूर्वी असं कधीही घडलं नव्हतं आणि यापूर्वी कधी घडणार नाही अशा पद्धतीचं ते होतं. आणि जिल्ह्याला चार चार पाच पाच मंत्री पाच पाच मंत्री आज रेस्ट हाऊसला आले तर सातारा तहसीलदार लागतो, कारण ताशे सातारा तहसीलदारांचं होम डिस्ट्रिक्ट हे म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं कुठलाही मंत्री आला तर त्याच्या स्वागताला पहिले तहसीलदार जातात आणि तहसीलदार त्यांचे काय तुमचे दौरा असेल त्या दौऱ्याची माहिती, त्यांना कुठं जात असेल, त्यांचा प्रोटोकॉल असेल, ह्या सगळ्या बाबी हा तहसीलदार बघत असतात.
त्यांचा तो प्रोटोकॉल आहे.
आणि हे तहसीलदारच नसल्यामुळं खरं तर मंत्र्यांना सुद्धा ह्या गोष्टी कळायला नाहीत, त्याचं मला आश्चर्य वाटतं.
खरं तर आपत्ती व्यवस्थापनाचा काळ आपण अनुभवलेला आहे आणि या आपत्ती व्यवस्थापनाच्या काळामध्ये खरं तर आता सातारा जिल्ह्यामध्ये अवकाळीनं खरं तर एकूणच कामकाजाचं पोस्टमॉर्टम केलेल्याचं आपल्याला चित्र दिसलं. मग रस्ते असतील किंवा सर्वच बाबतीत अगदी आरोग्याच्या संदर्भात कोविडजन्य परिस्थिती देखील उद्भवलेली आहे. काही संख्यात्मक सुद्धा वाढ असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. ते काही जास्त मोठ्या प्रमाणात नाही पण आहे. अशा परिस्थितीमध्ये तहसीलदारांचं पद रिक्त ठेवणं हे कितपत योग्य आहे?
नाही नाही तहसीलदारांचं पद रिक्त ठेवणं म्हणजे बिना लग्नाचं एखाद्यानं आयुष्यभर राहणं असंच ते विषय आहे. कारण बिना लग्नाचं जर एखादा राहिला तर त्याला घरचं जसं धुण्या भांड्यापासून स्वतः स्वतःचं करून स्वतः स्वयंपाक करून स्वतः खायला लागतं, तशी ही परिस्थिती आहे. म्हणजे ती काही वेगळी परिस्थिती नाही. आज जर पाहायला गेलं तर शालेय शिक्षणाच्या बाबतीतले जेवढे दाखले आहेत, मग तुमच्या उत्पन्नाचा दाखल्यापासून, उत्पन्नाचा असेल, नॅशनॅलिटी असेल, डोमेसाईल असेल, जातीचा दाखला असेल, तुमचं ई डब्ल्यू एसचे दाखले असतील किंवा अन्य दाखले असतील, ही सगळी कामं ही तहसीलदारांच्या सहीनं जातात.
ई डब्ल्यू एस
म्हणजे मी परवाच्या सुद्धा मुलाखतीत सांगितलं, यापूर्वी तहसीलदारांच्या शिवाय यापूर्वी तलाट्यांचा तलाट्यांचा दाखला यापूर्वी ग्राह्यदाराचा तहसीलदारांचा लागतो.
बरोबर.
ह्या सगळ्या बाबी म्हणजे काय आता ठीक आहे, आर एन टींच्याकडे चार्ज आहे म्हणून आर एन टी मॅडम त्या सह्या करून देतील, पण जातीचे दाखले हा जो विषय आहे त्याला संबंधिताची खरं तर लागतं.
खरं तर म्हणजे हे दाखल्यांचा तर मुद्दा महत्वाचा आहे. त्या संदर्भात आपण ज्यावेळेस गुरुच्या गप्पा कार्यक्रम केला आणि प्रशासनानं पण त्याची दखल घेतली, काही अंशी शिथिलता सुद्धा त्यांनी दिली, काही शाळा महाविद्यालयांना सूचना देखील तशा पद्धतीच्या दिल्या. मात्र विशेषतः तहसीलदारांचा जो रोल येतो महसुली विभागातला, म्हणजे वाळू, तेच ना, वाळू आहे, गौण खनिज आहे,
खाणी आहेत, हां खाणी आहेत, त्याच्यानंतर महसूल आहे, म्हणजे महसुलाचं जे टार्गेट दिलं जातं ते टार्गेट आहे.
त्याच्यानंतर शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजना आहेत. कारण सयाजीराव म्हणून तुम्ही तिथं ठेवणं आणि प्रत्यक्षात त्या खुर्चीचा मालक असणं हा फरक आहे.
काम करणं
म्हणजे आता आर एन टी मॅडमकडे चार्ज आहे, मध्यंतरीच्या काळात काहीतरी असाच गोंधळ झाला म्हणून एका तहसीलदार साहेबांच्याकडं चार्ज तात्पुरता कलेक्टर साहेबांनी दिला, पण त्याच्या बाबतीतली चर्चा वेगवेगळ्या ऐकायला मिळतात. त्यांचा चार्ज अचानक का काढून घेतला याच्या वेगवेगळ्या चर्चा आहेत. हे सर्वसामान्य माणसांच्या जेव्हा एखाद्या क्लास वन अधिकाऱ्यांच्याकडे मोठ्या तक्रारी जातात त्यावेळेला तातडीनं चार्ज घेऊन परत आर एन टी मॅडमकडे दिला, पण त्यांना सुद्धा मर्यादा आहेत. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की ज्या महसुली खटले चालतात, कारण तहसीलदार हे न्यायाधीशाची भूमिका बजावतात. महसुलीच्या काही ज्या खटले दाखल होतात त्यांच्याकडे ती न्यायाधीशाची भूमिका, तर न्यायाधीशाची भूमिका बजावतात.
पंच म्हणून
त्या कोर्ट केसेसच्या बाबतीत काय निर्णय आहे तर त्या कामं सुद्धा ठप्प आहेत, कारण तो त्यांचा तो जो निर्णय आहे त्यांना तो जो अधिकार आहे ते खालचे अधिकारी घेऊ शकत नाहीत.
मग ते सुद्धा तात्काळ, म्हणजे खरं तर त्यांचं पद रिक्त असल्यामुळं त्या पदाचे असलेलं दायित्व पार पाडायचं कुणी, म्हणजे तुम्ही त्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे, पण त्याला ग्राह्यता किती मांडण्यात येणार आहे?
हां, नाही नाही आणि दुसरं महत्वाचं काय आहे, म्हणजे आजपर्यंत म्हणजे ह्या राजेश जाधवांची ऑर्डर होणार, राजेश जाधवांची ऑर्डर होणार, पण ती राजकारणाच्या कचाट्यात अडकली. राजकारणाच्या कचाट्यात अडकलेली ही इतिहासातली पहिली ऑर्डर असावी की एका नेत्यानं सांगायचं मला राजेश जाधव पाहिजेत, दुसऱ्या नेत्याने सांगायचं मला राजेश जाधव नको, अशा कचाट्यात अडकलेली ही ऑर्डर आहे, अशी फार मोठी चर्चा आहे.
बर,
म्हणजे ह्या चर्चा कितपत सत्य कितपत असत्य ह्याला काय मर्यादा नाही, पण किंवा त्यात आपण असं ठामपणे सांगू शकत नाही. पण ही जी चर्चा आहे ते काय दोन अडीच महिन्याचा कालावधी गेल्यानंतर तुम्हाला कुठंतरी त्यात कुठंतरी थोडंफार सत्य आहे. कारण राजेश जाधव ज्या वेळेला बदली झाली त्यावेळेला पुन्हा राजेश जाधव येणार अशी एक चर्चा होती, पण आता दोन अडीच महिन्याचा कालावधी म्हणजे ही निश्चितपणे ही जी खुर्ची जी अडकलेली आहे, म्हणजे मोकळी जी दिसते, अडकली म्हणण्यापेक्षा खुर्ची जी मोकळी दिसते तुम्हाला, ह्याच्या मागे राजकारणाचा कंगोरा आहे आणि राजकारणाचा कंगोरा असल्यामुळं सर्वसामान्यांची ससेहोलपट होती.
म्हणजे म्हणजे नक्की कोणता व्यक्ती इथं यावा किंवा कोणाच्या फेवरिझम मध्ये असलेला व्यक्ती यावा असं काही म्हणून थांबलंय?
हा, अशा म्हणून तर ते थांबले ना, राजेश जाधव आम्हाला नको तहसीलदार म्हणून ते थांबलेलं दुखणं आहे, अशी फार मोठी चर्चा आहे.
बर,
म्हणजे तुम्ही ह्या प्रिमायसेसमध्ये बघा, अधिकाऱ्यांच्याकडे बघा, तुम्ही सर्वसामान्यांच्याकडे बघा, किंवा ह्या दोन्ही नेत्यांच्या एक नंबर फळीतल्या दोन नंबर फळीतल्या जर कार्यकर्त्यांच्याकडे तुम्ही जर कानोसा घेतला ना तर तेच सांगाय सगळीच कामं ठप्प करायची की काय, उद्या काहीतरी निर्णय तुम्ही घेतला पाहिजे राजकीय नेत्यांनी. मग आज पाच मंत्री आहेत, एक उपमुख्यमंत्री आहेत, पाच जिल्ह्याच्या मंत्र्यांच्या जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तहसीलदार नसावा ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे.
नक्कीच. खरं तर हाच म्हणूनच आपण हा विषय गुरुच्या गप्पांमध्ये घेतला. खरं तर सातारा तहसील कार्यालयामधील शालेय विद्यार्थी असतील, पालक असतील, यांच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचं असलेल्या विविध दाखले असतील, या अनुषंगानं खरं तर सुरुवात झाली आणि नंतर एक धक्कादायकरित्या ह्या गोष्टी समोर आलेल्या आहेत की का नेमकं विलंब लागतोय. म्हणजे आपण सर्व्हर डाऊन, म्हणजे खरं तर गतिमान प्रशासनाच्या काळामध्ये सर्व्हर डाऊन समस्या उद्भवणं, आता या गोष्टीचा निपटारा करणारा अधिकृत व्यक्ती जर नसेल तर या गोष्टीचं जबाबदारी घेणार तरी कोण?
आणि ह्या गोष्टीची जबाबदारी घेताना राजकीय नेत्याने, म्हणजे कोणीही असू देत, राजकीय नेत्यांनी सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे.
बरं, आता मला मगाचा मुद्दा परत राहतोय की सातारा जिल्ह्याला पाच मं पाच मंत्री लाभलेले आहेत.
सर्वसाम
सातारचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री बाबाराजे आहेत, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आहेत आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाचं ग्रामविकास खातं ज्यांच्याकडे असेल जयकुमार गोरे आहेत. एवढे मंत्री, एवढी दमदार खाती, मात्र सातारा शहरातील बहुतांश महसुलातलं महत्त्वाचं असलेलं सातारा जिल्ह्याचं एकमेव हे ठिकाण आहे की जिथं कायमच वर्दळ असते आणि सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या नजरेत येणारं हे कार्यालय यावं यासाठी इतका विलंब का लागतो ह्या लोकांना?
नाही नाही गंमत कशी, आता तुझं एक वाक्यात फार मोठा शब्द होता, दमदार खाती. जिथं दमच नाही तर दार कसलं आहे? दारच दार बंद आहे ते अडीच महिने. कारण ह्या पाच मंत्र्यांच्या दम नाही की इथं कोणाला खुर्चीत बसवायचा, म्हणून ते दार बंद आहे ना.
हम्म
बंद का आहे ते दार बंद आहे? कारण याचा आहे की दम नाही.
पण त्यांच्यात निर्णय अजून होत
दमदार खाती म्हणायची कशी? तुम्ही जर अन्य जिल्ह्यात गेला, अन्य म्हणजे तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यात तुम्ही जाता, ज्या ज्या जिल्ह्यात मुख्यमंत्री झाल्या त्याच्या जिल्ह्याचा विकास बघा, त्या जिल्ह्याची आलेली गुंतवणूक बघा. आपल्या जिल्ह्यात बी यापूर्वी मुख्यमंत्री येऊन गेले ना, हो झाले ना, आपल्या जिल्ह्यात मंत्री झाले ना, संधी मिळाली नाही कुणाला असं नाही ना, पण तेवढा विकास आहे का?
आता
तेवढी चालना मिळाली का? तेवढी एम I D C सुधारली का? तेवढी एम I D C वाढली का? ह्या सगळ्याच गोष्टी येतात. दमदार म्हणजे याचा काय म्हणायला दमदार, कार्यतत्पर, कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ, सर्वसामान्यांचा आधारवड. अरे म्हणायला सोप्याच गोष्टी आहे.
पण प्रत्यक्षात काय,
तुम्हाला तहसीलदार दोन अडीच महिन्यात आणता आला नाही, कसली दमदार खाती यांच्याकडे?
खरं तर हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण बऱ्याच वेळेला विरोधावल्या लावल्या जातात किंवा कार्यकर्ते विरोधावल्या खरं तर राजकीय व्यक्तींना देत असतात, त्या मिरवण्यासाठीच किंवा फ्लेक्सवरती झळकण्यासाठी असतात, मात्र प्रत्यक्षात कार्याची अंमलबजावणी करताना ते कुठेतरी लांब गेल्याचं दिसतं चित्र, म्हणजे दुसरंच म्हणावं लागेल. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे आपत्ती व्यवस्थापन मी जाणीवपूर्वक म्हणतोय की या सगळ्या सिस्टीम मधला तो महत्त्वाचा भाग आहे. पोलीस दलाची ज्यावेळेस एखादी पदभरती रिक्त इतके दिवस ठेवता येत नाही, प्रशासकीय कामकाजातलं अत्यंत महत्त्वाचं असलेल्या या खात्याला नेमकं रिक्त ठेवण्यामागचं काय गोलमाल असावं?
राजकारणात अडकलेली खुर्ची, बाकी ह्यात काही असू शकत नाही, कारण दोन अडीच महिन्याचा कालखंड हे राजकारणाशिवाय अडकूच शकत नाही. एवढा कालावधी ज्या वेळेला जातो की फक्त राजकीय नेत्यांचा इगो एवढाच विषय असू शकतो किंवा राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांचा इगो एवढाच विषय असू शकतो, ह्याच्यापेक्षा कुठलाही इगो असू शकत नाही.
म्हणजे याच्यामध्ये प्रशासकीय काही अडचणी असू शकतात.
सर्वसामान्य माणसांची कामं झाली पाहिजेत, त्याच्या अडचणी काय येत आहेत ह्याच्या राजकीय नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे, त्याशिवाय ह्या गोष्टी संपत नाहीत. आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्ग कोणालाही आणा पण त्या खुर्चीला धनी आणा अशी आता लोक म्हणायला लागले.
निश्चितच खरं तर सर्वसामान्य सातारवासियांच्या समस्या अडचणी याचा निपटारा करण्यासाठी संबंधित पदसिद्ध अधिकारी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज सातारा जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचं असलेल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांची खुर्ची रिक्त असल्याची जनभावना आहे आणि याच जनभावनेचा खरं तर आम्ही कानोसा घेतला.
नाही, महत्वाचं काय आहे त्यात, महत्वाची गोष्ट अशी आहे की एवढ्या गोष्टी लोकांच्या अडकलेल्या आहेत, सर्वसामान्यांच्या गोष्टी अडकलेल्या आहेत, त्याच्यामुळं ह्या गोष्टी अत्यंत म्हणजे केविलवाणी गोष्ट आहे.
खरं तर मागाशी मी तुम्हाला सांगितलं की आपत्तीचा या अवकाळी पावसामुळे जे पोस्टमॉर्टम खऱ्या अर्थानं सर्वच कामकाजांचं झालेलं आहे. आज खरीपाचा संपूर्ण हंगाम गेलेला आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे.
मग तेच सांगतोय की आजची परिस्थिती अशी आहे की मे महिन्यात पाऊस सुरू झाला, शेतकऱ्यांना मशागत करता आली नाही, एक खरीपाचा हंगाम गेला. आज आजची परिस्थिती अशी आहे की आज जरी पाऊस उघडला ह्या क्षणाला तरी पंधरा ते तीन आठवडे ह्या साताऱ्यातल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला पेरणी करता नाही, कारण घात वापसाच मिळणार नाही.
आपण जर शहरातल्या अनुषंगाने जर बघितलं तर ही वाईट परिस्थिती आहे,
नाही नाही म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही आता शेतकरी पाण्यात बुडलाय पूर्ण, त्यांच्या नाकातोंडात पाणी गेलंय, खरीप हंगाम बुडला, तर ह्याच्या तुम्ही पंचनामे करणार कोण?
वापसे नाही घेऊ शकलेले.
पंचनामाचे आदेश देऊन कोणार? शासन कलेक्टरना देणार, कलेक्टर खाली प्रांतांना देणार, प्रांत तहसीलदारांना देणार. आर एन टीचा तेवढा दबाव पडणार का की इथले पंचनामे शेतकरी ज्यांचं नुकसान आज शंभर टक्के पेरण्या थांबलेले आहेत. भाताची सुद्धा परिस्थिती अशी आहे की तुम्हाला भाताचं रोपं टाकता आली नाहीत, शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे, त्याचे पंचनामे करायची वेळ आलेली आहे आणि ही खुर्ची मोकळी आहे.
नक्कीच की म्हणूनच की शेतकऱ्यांचा जो विषय खूप महत्त्वाचा. आपण खरं तर कृषीप्रधान देशामध्ये राहतो आणि या कृषीप्रधान देशामध्ये राहताना जसं आपल्याला डोमोसाईल देण्याची आपल्याला प्रत्येक वेळेस गरज लागते, मात्र ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर आपण आपलं आयुष्य जगतो आहे तर त्या शेतकऱ्यांच्याकडं आलेली नैसर्गिक आपत्ती त्याचं निवारण करण्यासाठी ज्याचं दायित्व आहे तोच व्यक्ती नसेल तर हे परस्पर अवलंबून किंवा ह्याचे निर्णय म्हणजे ही निर्णयाची साखळी तुटते.
नाही, मग ह्या ह्या ज्या बदल्यांचे आदेश असतात ते महसूल मंत्र्यांकडून निघत असतात, त्यामुळं इथं कलेक्टर साहेबांच्या हातात आहे वगैरे अमुक तमुक ह्या गोष्टी नाही आहेत. मंत्रालयातच हे गोंगडा अडकलेलं आहे.
पण या संदर्भात मी तेच म्हणतोय की या संदर्भात मगाशी ज्या पद्धतीने मी म्हणालो की दमदार खाते आपल्याकडे आहेत, एवढे लोक लोकप्रिय असलेले सगळे संसदपटू सारखं पद नामदार शंभूराजेंना म्हणजेच आपल्या पालकमंत्र्यांना मिळालेले आहे. तर साताऱ्यातल्या एका शेतकऱ्यांच्या अनुषंगाने असेल, विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने असतील, महत्वाच्या गोष्टीकडे त्यांना लक्ष नाहीये, माहिती नाही असं
नाही नाही, म्हणूनच मी सांगितलं ना, दमदार म्हणायला दमदार आहे हो, दार बंद आहे तहसीलदारांचं आणि इथं आणायचा कुणाचा दम नाही तहसीलदारांना, म्हणून दमदार खाती म्हणावं का नाही हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ना. हे जनमानसातल्या कानूस आहेत सगळे. आपण बोलतोय म्हणजे आपण जनमानसात फिरतो, जनमानसातल्या प्रतिक्रिया मिळतात की ही खुर्ची का मोकळी आहे, त्याच्यावरच आपण बोलत असतो ना.
नाही आपण. हा नक्कीच
लोकांची ससे होलपट होती, लोकांच्या हालापेष्टा होत आहेत, लोकांची कामं ठप्प होत आहेत. आज महसूलच्या एकही तुमची खटला चालू होत नाहीत, वकिलांची हेलपाटे होत आहेत, तारीख पे तारीख पडती. म्हणजे ऊसाच्या संदर्भातले पानंद रस्ते असतील, इतर रस्त्यांच्या बाबत शासनाने निर्णय घेतले असतील की शेतीला जाणारा रस्ता तुम्हाला अडवता येणार नाहीत, त्या रस्त्यांचे प्रश्न असतील. म्हणजे उद्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर तुमचे महसुलाचे प्रश्न अडकणार आहेत, खटल्यांचे प्रश्न अडकणार आहेत. उद्या आपत्ती व्यवस्थापना जर शासनानं जाहीर केली की तुम्ही इथं नुकसानीचे पंचनामा करा, तर तहसीलदारांना आर एन टी आदेश देणार. म्हणजे तहसीलदारांचं कलेक्टरांचं काम आर एन टी साहेब करणार आहेत का? हे तहसीलदारांचं काम त्यांच्याकडे तेवढा दबाव पडत नाही. त्या खुर्चीला वेट आहे, त्या खुर्चीला वजन आहे, त्या खुर्चीच्या आदेशाला वजन आहे. एक न्यायमूर्तीची ती भूमिका महत्वाची. सातारा तालुक्यात गेले अडीच महिने ही न्यायमूर्तीची भूमिका बजावणाऱ्या तहसीलदाराचं पदच आणि खुर्चीच मोकळे आहे, त्यामुळे तो दरवाजा बंद आहे.
निश्चितच खरंच मगाचपासून आपण जी चर्चा केलेली आहे ती सातारा तालुक्याच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचं असलेलं तहसीलदार विशेषतः महसुलातल्या सर्व कामकाज आज निर्णया वाचून अडकून पडलेले आहेत. कामामध्ये जरी काम जरी सुरू असलं तरी निर्णय बजावायचा कोणी आणि त्याला करायचं काय असा प्रश्न खरं तर हतबल झालेले सर्व शेतकरी आणि विद्यार्थी पालक विचारत आहेत. तहसीलदार देता का तहसीलदार? आज खरं तर ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी आपल्याशी संवाद साधला आणि एकूणच सध्याचं काही चित्र आहे, नागरिकांच्या मनातला काय कानोसा आहे तो तर खरं त्यांनी आढावा रूपाने घेतला. एकूणच असलेल्या सर्व जिल्ह्याच्या मंत्र्यांना देखील त्यांच्या माध्यमातून त्यांनी आव्हानपणे करत आहेत की लवकरात लवकर ही शेतकऱ्यांची आगतिकता तुम्ही संपवावीत आणि जे रिक्त असलेलं पद आहे ते तात्काळ भरलं जावं.
आपली भूमिका तीच आहे.
हीच खरं तर या
त्या खुर्चीला कोणतरी टिळा लावणारा भेटावा, हा कुणी असू देत, तिथं महसूलमध्ये असू देत किंवा कुठल्याही ह्याचं कुठलाही अधिकारी तिथं असला की ती कामं एका मार्गात एका सुरात मार्गाला लागतात, कारण त्यांना ते अधिकार असतात.
मग तो कोणीही असेल. नक्कीच या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार माननीय शरद काटकर साहेबांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचा आपण मनापासून आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.